उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात काही अंशी पावसाचा जोर ओसरला आहे. तरीही भंडारदरा धरणात 24 तासात 288 दशलक्ष घनफूट पाण्याची नव्यानं आवक झाली आहे. त्यामुळे भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 4488 दशलक्ष घनफुटावर म्हणजेच 4.5 टीएमसीवर जाऊन पोहोचलाय. नगर जिल्ह्याची चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या भंडारदरा पाणलोट क्षेत्रात गेल्या 8 दिवसांपासून पाऊस सुरू आहे. मात्र गेल्या 2 दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पाऊस मंदावलाय. त्यामुळे धरणात पाण्याची आवक काही अंशी कमी झाली आहे. वाकी धरण भरल्यामुळे खाली असलेल्या निळवंडे धरणातही 142 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे निळवंडे धरणाचा पाणीसाठा 3099 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. देवठाणच्या आढळा धरणातही 29 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली असून धरणाचा पाणीसाठा 765 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. त्यामुळे देवठाणचे आढळा धरण आज रविवारी सकाळी 72% भरलंय. एका दिवसात भंडारदऱ्यात 40 मिलीमीटर, घाटघरला 48 मिलीमीटर, पांजरेत 28 मिलीमीटर, रतनवाडीत 52 मिलीमीटर, वाकीत 22 मिलीमीटर, निळवंडेत 5 मिलीमीटर, आढळा परिसरात 0 मिलीमीटर तर अकोलेत 1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.